One B H K flat मिळणार आहे फक्त सतरा लाखामध्ये. फोर व्हीलर गाडी लावण्यासाठी देखील प्रशस्त पार्किंग, लिफ्ट आहे. One B H K flat Nashik मधील ध्रुवनगर, गंगापूर रोड या परिसरामध्ये सतरा लाखात पाचशे पन्नास स्क्वेअर फीटचा फ्लॅट मिळणार आहे. मेन डोअर पूर्व फेसिंग आहे. या फ्लॅटमधील प्रशस्त लिव्हिंग एरिया, लिव्हिंगला अटॅच फ्रेंच डोअरसोबत आपणास बाल्कनी देखील ही येथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. कमीत कमी दोन ते तीन लाख रुपये डाऊन पेमेंट भरून देखील तुम्ही इथे प्रॉपर्टी घेऊ शकतात. बाकीचे सगळे नॅशनलाइज बँकेचे लोन उपलब्ध आहे. यानंतर देण्यात आलेला या वन बी एच के फ्लॅटमधील किचनचा स्पेस बघू शकता. एल शेपमध्ये किचन मिळतो. वरील बाजूला लाफ्ट आहे. इलेक्ट्रिकल कनेक्शन, नळाचे कनेक्शन अगदी योग्यरित्या येथे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. टॉयलेट बाथरूम सेपरेट प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. हा वॉशरूमचा एरिया बघू शकता. बाहेरील बाजूला वॉश बेसिंग आणि इंडियन कमोड मिळते आणि एक देण्यात आलेला हा बेडरूम बघू शकता. बेडरूमची साईज देखील बघू शकता. वन बी एच के फ्लॅट, साडेपाचशे स्क्वेअर फीटचा फ्लॅट आहे. किंमत आहे फक्त सतरा लाख. Nashik मधील ध्रुवनगर, गंगापूर रोड या ठिकाणी.